तर मित्रांनो, तुमचं आपल्या आज नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर चला, आता आपण रात्री थांबलो होतो महादेव मंदिरामध्ये. तर महादेव मंदिर, देवी माता मंदिर, हनुमान मंदिर. तर चला, आता तुम्हाला सर्वांना एकदा दर्शन करून देतो, त्याच्यानंतर आपण पुढं निघणार आहे. सगळ्यात अगोदर नंदी महाराजाचं दर्शन घ्या, मग भोलेबाबांचे दर्शन घ्या, गणपती बाप्पा, हनुमानजी महाराज, माता राणी, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आज आहे दुसरी माळ. तर काल एक माळ होती, आज दुसरी माळ आहे. तर बजरंगबली महाराज, महादेव, जय श्रीराम. मित्रांनो, तर आपण आता देवप्रयागला जात असताना हे पाहू शकता, सिद्धपीठ मा भद्रकाली मंदिर आहे. तर चला, आता तुम्हाला दर्शन करून देतो एकदा, त्याच्यानंतर आपण पुढे निघणार आहे.
बाहर से बनाओ वीडियो, वीडियो अंदर नहीं बनाते.
ठीक आहे, ठीक. हे बघा, अशा प्रकारे. तर मित्रांनो, आपलं एकदम छानपैकी दर्शन झालेलं आहे. आज दुसरी माळ आहे. तर अं, मित्रांनो, एकदम भारी दर्शन झालेलं आहे माता राणीचं. तर काल आपल्याला दर्शन झालं नाही, पण अं, एका मंदिरामध्ये माताचं मूर्ती होती, त्या ठिकाणीच आपण दर्शन घेतलं काल. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आज दर्शन झालेलं आहे. तर असंच नऊ दिवस दर्शन जर झालं तर एकदम भारी वाटतं मित्रांनो. तर चला, मराठी माणसाला सपोर्ट जरूर करा. चला, भरपूर ऊन आहे. हे पाहिले का अवस्था? लय अवस्था बेकार आहे. काय, चला आता घामाघूम, इतकं ऊन आहे ना, मोकार ऊन आहे मोकार.